असं नाही, काय करू तुमच्या प्रेमाला, एक भावना आहे. Jokes apart, thank you so much. मला सांगायला अत्यंत आनंद आणि अभिमान वाटतो की तुमच्या याच प्रेमामुळे नवरा माझा नवसाचा यांनी पहिल्या तीन दिवसामध्ये रेकॉर्ड कमाई केलेली आहे. पैसा किंवा व्यवहार हा त्याचा मापदंड असल्यामुळे मी त्या भाषेत बोलतोय, बाकी पैसा महत्वाचा नाही. हा पैसा काय दर्शवतो की तेवढी लाख तिकीटं विकली गेली, ते काय दर्शवतात की तितक्या लाखो लोकांना चित्रपट बघायचा होता आणि तितक्या लाखो लोकांनी पहिल्या तीन दिवसाचा चित्रपट पाहिलाय. आजही वर्किंग डे आहे, मंगळवार आहे आणि महाराष्ट्रात अनेक ठिकाणी दिवसाचे शो सुद्धा हाऊसफुल गर्दीमध्ये सुरू आहेत. ही मराठी चित्रपटांसाठी फार आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. फार भारी वाटतं ना, म्हणजे सगळेच चित्रपट आपले आहेत, पण मला फार भारी वाटतं जेव्हा मी ऐकतो की एका हिंदी चित्रपटाचे शो कमी केले जातात आणि नवरा माझा नवसाचे शो वाढवले जातात. महाराष्ट्रात हेच व्हायला पाहिजे. मग तो माझा चित्रपट असो, तो सुबोध भावेंचा चित्रपट असो, तो अंकुश चौधरींचा चित्रपट असो, तो प्रसाद ओक यांचा चित्रपट, मराठी चित्रपट चालले पाहिजेत महाराष्ट्रात. जय महाराष्ट्र. आणि मराठी चित्रपट आणि मराठी चित्रपट केव्हा चालतील माहितीये? जेव्हा आपण अशी गर्दी चित्रपटांना करू. मग थिएटरवाल्यांकडे चित्रपट द्या असं मागावं नाही लागणार, कारण त्यांना दाखवायचे आहेत ना, चालणारा चित्रपट ते का नाही दाखवणार. तर हीच गर्दी सगळ्या चित्रपटांना करा, हेच प्रेम सगळ्या मराठी सिनेमांवर करा. एखादा मराठी सिनेमा कमी आवडेल, एखादा जास्त आवडेल, पण मराठी चित्रपट आवडतो म्हणून बघायला जाऊ नका. मराठी सिनेमा मराठी आहे म्हणून बघायला जा. कारण आवडतो म्हणून हिंदी सिनेमा बघायचा नाही, आवडला तर नाही बघायचा, आवडला तर बघायचा. मराठी सिनेमा मराठी सिनेमा आहे म्हणून बघायचा. आपण सगळ्यांनी जर ठरवलं ना की महिन्याला एक तरी मराठी सिनेमा बघायचा असतं, बारा सिनेमे होतात तो वर्षाला, आणि बारा मराठी सिनेमे चालणं ही खूप जोरदार टाळ्या सुप्रिया पिळगावकर आणि हेमल इंगळे यांच्यासाठी व्हायला पाहिजेत. बसा बसा सगळ्यांनी बसा, मगाशी म्हटलं तेच.
पिवळा रंग सांगितला होता का? मला नव्हतं माहिती. नाही नाही नाही, सॉरी, मुंबईच्या ट्रॅफिक मध्ये आम्ही दोन तास आधी निघून सुद्धा काही उपयोग झाला नाही. पण तुम्हाला आवडला का? मी सांगते ते म्हणायचं. मूर्ती पण नवसाची. छान छान छान, तुमच्यासाठीच बनवलं. काय खाली बसा म्हणताय?
खाली बसायला बसा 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 खाली बसा बसा बसा.
हो हो, बसा बसा बसा.
आहोत आता आम्ही. आता तुम्ही बघितलाय पिक्चर, त्याच्यामुळे पाच दहा मिनिटं गप्पा मारायला हरकत नाही. खूप बरं वाटतंय आपल्या शहरात ही व्हिजिट दिली आहे मी, आपल्या मुंबईत, आपल्या लोकांबरोबर. आणि अं, त्याचा मला वेगळंच अप्रूप आहे, कारण पहिल्यांदा मी हा मुंबईतला शो अटेंड करते. So thank you, thank you. Family audience साठी बनवलेला एक निखळ चित्रपट. त्याच्यातनं म्हटलं तर मेसेज पण आहे की श्रद्धा कशी आपली असली पाहिजे. आणि म्हटलं तर खूप मनोरंजन आहे, भक्ती प्रेमयुक्त मनोरंजन करण्याचा प्रयत्न सचिनजींनी केलेला आहे त्यांचा. Thank you, thank you, thank you, thank you, thank you so much. एवढं प्रेम देता तुम्ही आम्हाला, मला, सचिनजींना, आमच्या सगळ्याच कलाकृतींना. लोकांनी नेहमीच आम्हाला साथ दिली आहे. अशा अर्थाने की काही थोडंसं कमी वाटलं तर हक्काने सांगितलेलं आहे आणि आवडलं तर अ, पाठीवरती थापड मारलेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला ह्याचं खूप अ, आदर आहे सर्वांचा, सर्व प्रेक्षकांचा, की आम्हाला त्यांनी सांभाळून घेतलेलं आहे. Thank you so much. आणि ही माझी श्रद्धा म्हणजे हे पण आहे की नाही गोड?
खूप गोड आहे.
माझ्यासारखी काय ऐका ना, ते छोटे छोटे उस्तादनी पकडून ठेवलंय त्यांना.
ते नवस पूर्ण करायला गेले.
पण तो सगळ्यांच्या देखत नाही ना करता येणार, म्हणून गेले. पण मुंबईत असंच चाललं तर आपण परत एकदा येऊ शकतो, काहीच हरकत नाही, शंभर टक्के येऊ शकतो.
आम्ही पण येऊ.
हा, thank you so much, thank you. श्रुतीताई कुठे? अरे, I am so sorry, मलाच पण मला आले आले डायरेक्ट इथे यायला लागलं.
आम्ही मी आभार मानते तुमचे.
Thank you Shruti,
actually तुमचं स्वागत लेझिम मध्ये होणार आहे, ते आपण परत करू. आणि अं, लहानपणापासून ज्यांना आपण बघत मोठे झालेलो आहे, म्हणजे सुप्रियाताई, अ, सचिन सर, अशोक सराफ ही अ, जी पिढी आहे त्यांनी मला वाटतं स्वप्नील तू पण मान्य करशील की मराठी इंडस्ट्री यांनी यांच्या खांद्यावर पेललेली आहे, अजूनही पेलतायत.
उभी केले.
लहानपणापासून आपण मोठे झालो त्यांना बघत, पण ते तसेच आहेत.
ते तसेच म्हणजे नवरी मिळे नवऱ्याला या चित्रपटातली चुलबुली अभिनेत्री आठवतेय तुम्हाला? म्हणजे हिंदीतली श्रीदेवी आणि मराठीतली सुप्रिया पिळगावकर. तो चुलबुलपणा मी आजपर्यंत नाही बघितला. सॉरी, म्हणजे सगळ्या आजच्या अभिनेत्रींना पण सांगेन की सगळ्या क्यूट आहेत, पण तो जो चुलबुलपणा होता ना, जो जुही चावलाचा होता, त्यापेक्षा जास्त सुप्रिया मॅडमचा आहे.
for so much love.
आणि नवरी मा-, नवरी मिळे नवऱ्याला हा त्यांचा पहिला चित्रपट होता मॅडम, बरोबर?
हो.
तो चित्रपट आणि आज किती वर्षांनी नवरा माझा नवसाचा टू, याच्यात किती गॅप आहे मॅडम?
मी अं, नवरी मिळे नवऱ्याला हा चौऱ्याऐंशी साली झाला आणि आता हा दोन हजार चोवीस, म्हणजे सोळा वर्ष ती आणि चोवीस वर्ष ही. पटकन बेरीज करा, चाळीस वर्ष झाली.
बापरे, नाही एक मिनिट मॅडम,
मी दोन वर्षाची होते तेव्हा.
तर असं म्हणायचंय मला की कितीतरी पिक्चर असे आहेत की जे खूप आवडले पण त्याचा सीझन टू नाही आला, सेकंड पार्ट नाही आला.
हो.
नवरा माझा नवसाचा टू आला याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि त्याच्यामध्ये सगळे तेच कलाकार परत आले, पण ज्यावेळेस आम्ही ट्रेलर बघितलं, ज्यावेळेस कळालं की याच्यात स्वप्नील जोशी आणि हेमल आहे, हेमल इंगळे, त्यावेळेस खूप उत्सुकता वाढली.
तीन पण पाहिजेत.
म्हटलं ह्या दोन पिढ्या वेगवेगळ्या की एक यांनी जे पूर्ण मराठी इंडस्ट्री गाजवली आणि स्वप्नील सरांबद्दल आणि हेमलबद्दल मी काय बोलू, हे यंग म्हणजे जे जनरेशन आहे या दोघांमधलं ही जी केमिस्ट्री बघायला मिळणार होती, जी तुम्ही आज बघितली, ती अफलातून होती. प्रत्येक क्षणाला उत्सुकता वाढत होती. म्हणजे ज्यावेळेस गाणं तुमचं बघितलं पहिल्यांदा, ते डमडम डमरू वाजे, त्यावेळेस, त्याच्यानंतर यावेळेस बस दिसत नाहीये पिक्चरमध्ये, ट्रेन आहे. आणि मग स्वप्नील सरांचा रोल काय असणार आहे, तो त्यांचा मुलगा असणार आहे की जावई असणार आहे, हेमलचा रोल काय असणार आहे, ही उत्सुकता सतत वाढत गेली. आणि ठीक आहे की माझ्या वर्षाच्या म्हणजे चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या मुलीला माहिती असणार की बाबा नवरी नवरा माझा नवसाचा टू येतोय, पण पंधरा वर्षाची मुलगी आठवणीत सांगते, अगं आई नवरा माझा नवसाचा टू येतोय. म्हणजे कुठल्या पिढीचं कौतुक करावं या की त्या. सो खरंच खूप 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 आभार. आणि नवरी मिळे नवऱ्याला याचाही सेकंड पार्ट घेऊन यावा असं सचिन सरांना मेसेज द्या.
ही आयडिया काही वाईट नाहीये, पण तो पिक्चर ना कसा आहे, आता नवरा माझा नवसाचा हा चित्रपट ओटीटी वरती इतका गाजला की तो कधी बाहेर गेला असं वाटलंच नाही, त्याच्यामुळे तो ताजा होता. तर नवरी मिळे नवऱ्याला जरा फ्रेशन अप करून त्याच्यावरती काहीतरी करायला हरकत नाही.
येस. आणि मला असं पासिंगचं त्याच्यातनं नाही, खरंच खूप आज स्वप्न पूर्ण झालं. कारण की मी ज्यावेळेस ग्रुपवर मेसेज टाकला त्यावेळेस मेसेज असा टाकला होता की नेहमी पिक्चर बघतो पण यावेळेस ना पडद्यातून चित्र कलाकार खाली उतरणार आहे, बरोबर हाच मेसेज होता ना. सो खूप खूप धन्यवाद. आणि हेमल खूप सुंदर दिसतेस तू, तुझ्यासाठी स्पेशल मी फेशियल वगैरे करून आली आहे कारण तुझ्या बाजूला उभं राहायचंय. आणि सुप्रिया मॅडमचं तर काही विचारायलाच नको. सो हेमलबद्दल थोडं जाणून घ्यायचंय कारण की म्हणजे आम्ही खूप नाही बघितलंय आणि आता नेहमीच बघणार आहोत.
मी नाही, तीच बोलेल. खूप छान बोलते, खूप मेहनती मुलगी आहे. चार पाच वर्षांपूर्वी तिने आमच्याच एका चित्रपटातून अभिनय बेर्डेसोबत आगमन केलं होतं. त्याच्या आधी ती साऊथच्या फिल्म्समध्ये काम करत होती आणि त्यानंतर तिने काम केलं आणि खूप मेहनतीने आज या इथे आली. आणि हा सुद्धा रोल सुद्धा तिला तिच्या गुणवत्तेवरती मिळाला आहे की ह्याच्यासाठी नाही की आम्ही तिला मुलीसारखं मानतो.
एकदा हेमलसाठी टाळ्या वाजवा.
तुम्ही तिचा डान्स त्याचा बघितलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते अं, कळलं असेल. Thank you श्रुतीताई, इतकं छान अरेंज केला हा शो आणि पहिल्यांदा आम्ही मुंबईत व्हिजिट करतोय, खूप छान वाटतंय. अं, जरी जन्मभूमी नसेल माझी तरी कर्मभूमी मुंबईच आहे. सो एक टिक मार्क झाला माझ्या थिंग्स टू do, आयुष्यात काय काय केलं पाहिजे त्या लिस्टमध्ये, आणि तुम्ही सगळे इथे आहात तर ते अजून स्पेशल झाले माझ्यासाठी. आणि जसं तू म्हणालीस, मला जेव्हा पहिल्यांदा फोन आला सचिन सरांचा की नवरा माझा नवसाचा टू आपण करतोय, नवरा माझा नवसाचा हा चित्रपट आयुष्यात मी पहिल्यांदा बघितलेला मराठी चित्रपट होता माझ्यासाठी. सो माझ्यासाठी सिनेसृष्टी, मराठी सिनेसृष्टी म्हणजे फक्त सचिन, सुप्रिया, अशोक मामा आणि लक्ष्मी लक्ष्मीकांत बेर्डे एवढंच मला माहिती होतं. आठ वर्षाची होते मी त्यावेळी. आणि जेव्हा फोन आला की त्याचा दुसरा भाग, इतका गाजलेला चित्रपट, तर मलाही वाटलेलं मी पासिंग देणार आहे. मी भेटायला गेले आणि भेटायला जेव्हा गेले सगळे मोठे दिग्गज कलाकार आणि एच ओ डी जे आमच्या फिल्मवरती ज्यांनी ही फिल्म बनवली आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे, हे सगळ्यांचं एक रिडिंग होतं. आणि जेव्हा मी ऐकला माझा रोल काय आहे, मला बिलीव्हच नाही झालं की इतकी मोठी रिस्पॉन्सिबिलिटी सचिन सरांनी आणि सुप्रिया मॅमनी माझ्यावर सोपवायचं डिसिजन घेतलंय. आणि आता तुम्ही पाहिलाय चित्रपट, इतका सुंदर चित्रपट आहे. सो सतत शूटिंगच्या दरम्यान मी स्वतःला चिमटे काढायची की हे खरोखर होतंय ना माझ्या आयुष्यात. म्हणजे मी लंचला बसली असायची, समोर स्वप्नील जोशी, सुप्रिया मॅम, अशोक मामा, सचिन सर, असं व्हायचं काय कोणाला नको असेल ही जागा आता. पण खूप ग्रेटफुल आहे मी, खूप ग्रेटफुल आहे. त्यावेळी ग्रेटफुल होते शूटिंग करताना की इतकी सुंदर लोकांबरोबर मी बसून लंच करतेय, डिनर करतेय, गप्पा मारतेय, सगळं शिकतेय त्यांच्याकडून. आणि आता आणखी जास्त ग्रेटफुल आहे कारण तुम्हाला इतका आवडतो चित्रपट, सगळ्या ऑडियन्सनी डोक्यावर घेतला हा चित्रपट. तुम्हाला माहितीच आहे, I am sure स्वप्नीलने सांगितलंच असेल तुम्हाला, आमचे जे हाऊसफुल शोज चाललेत, अगदी कधी ऐकलं नव्हतं मी माझ्या आयुष्यात, मी हे बघितलं नव्हतं की असं होऊ शकतं. आणि कोण हे करू शकतं तर तो प्रेक्षक आहे. आणि आपला मराठी प्रेक्षक किती स्ट्रॉंग आहे ते आम्हाला दिसते आता, आणि खूप अभिमान वाटतो, नुसता अभिमान वाटतो आणि ग्रेटफुल. इतके जे तीन चार दिवस गेले ते इतके सुंदर गेलेत आणि हे सगळं तुमच्यामुळेच झालंय. Thank you so much, thank you so so much.
Ganpati Bappa Mangal Murti.
Swapnil, एकच सेकंड, मला हे सांगायचंय की जशी माधुरी दीक्षित आपल्या इंडस्ट्रीला मिळाली ना, तशी ही दुसरी मराठी मुलगी हेमल आपल्याला मिळालेली आहे. Swapnil, sorry.
नाही, not at all. So Shruti, Shruti ताई नाही, श्रुती, त्यांनी मला तिने मला सांगितलं की खबरदार मला ताई म्हटलंस तर.
महाराष्ट्रातल्या कुठल्याही मुलीला तू ताई वगैरे नाही म्हणू शकत.
इव्हन सचिन सर असते तरी मी हेच म्हटलं.
हो, म्हणजे
नाही, पण म्हणून मी स्वप्नीलला दादा कधीच नाही म्हणत.
<laughs>
हो होय Shruti, so Shruti thank you so much. जोरदार टाळ्या श्रुतीसाठी व्हायला पाहिजे आणि एकदा जोरदार टाळ्या तुमच्या सगळ्यांसाठी व्हायला पाहिजेत, मायबाप रसिक प्रेक्षकांसाठी व्हायला पाहिजेत, जे जे आमच्या चित्रपटावर इतकं भरभरून प्रेम करताय. आमचा जो हा उत्साह आहे, आमची जी ऊर्जा आहे, त्या सगळ्याच्या मागचा काढा असतो ना, काढा प्यायला की ताकद येते वगैरे ना, अमुक काढा, तर तो काढा तुम्ही सगळे आहात,
Thank you.
ती ऊर्जा तुम्ही सगळे आहात, ती ताकद तुम्ही सगळे आहात. असंच प्रेम आमच्यावर करत राहा, असंच आमच्या पाठीशी नेहमी उभे राहा आणि असेच आम्ही चांगल्या चांगल्या चित्रपट बनवून तुमचं मनोरंजन करण्याचा मनपूर्वक प्रयत्न जोपर्यंत शरीरात प्राण आहे तोपर्यंत करत राहू. Thank you so much.
Madam, आता जो चित्रपट बघितलाय ना त्याच्याप्रमाणे तीन चार प्रश्न तुम्ही विचारा आणि तुम्ही फक्त हात वर करायचा आहे, तुम्ही हात वर करायचा आहे.
बरं बरं, मी विचारायचंय. हा,
पहिला प्रश्न
म्हणजे आताच्या पिक्चर मधले ओके
गिफ्ट आहे, गिफ्ट आहे.
गिफ्ट आहे, अरे गिफ्ट आहे भाई, रेडी हो जाओ. पण आम्ही उत्तर देऊ शकतो. बरं, गणपतीपुळ्याला जायला हे लोक कुठल्या स्टेशनला उतरतात?
हात वर करा प्लीज.
फक्त हात वरती करायचं केलेलं आहे.
मी येईल माईक, मी माईक घेऊन येईल, पण मी एक ठीक आहे.
नाही, हा नाही नाही हा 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 एक जनरल क्वेश्चन हा.
जनरल सो असं असं बरं, आधी ही बालिका विचार.
तो उत्तर फोडेल त्याला माफ केलं जाईल. ओके,
एक कॅरेक्टर आहे फिल्ममध्ये ज्याला मूर्ती म्हणतो आपण, त्याचं पूर्ण नाव काय?
आई.
लिलीपुट. नाही, रिअल नाव नाही, फिल्म मध्ये फिल्म मध्ये त्यांना अ, सुप्रिया मॅम भक्ती म्हणतात डबल मूर्ती, तर त्यांचं नाव काय?
रामकृष्ण मूर्ती.
लिलीपुट त्यांचं रिअल नाव आहे, पिक्चर मधलं पूर्ण नाव काय?
राधामूर्ती आणि कृष्णमूर्ती.
करेक्ट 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 करेक्ट. चला, एक एक प्राइज मिळालेला आहे.
तुमच्याच हस्ते द्या.
कॉंग्रॅच्युलेशन. शिल्पाताईंना मिळालेला आहे. भक्तीच्या हातातून एक हार्ट, सुंदर हार्ट मिळालेलं आहे. चला, आता पुढचा प्रश्न.
पुढचा प्रश्न.
बरं, आता मी हा सोपा विचारते, हातच वरती करा. अं, परत चित्रपटाच्या कॅरेक्टर मधलंच आहे. अं, कोण दोन व्यक्तिरेखा आहेत ज्या मूर्तीच्या मागे, म्हणजे गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या मागे लागलेल्या आहेत सतत?
नाव नाव पुढे या.
सांगा.
नाही, दोन दोन कुठले व्यक्ती आहेत?
दोन ते
रंगा आणि बिल्ला.
तुम्ही
हा बरोबर बरोबर, या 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 या.
सगळेही मागे नाहीये.
रंगा आणि बिल्ला या.
हा, I know. आपला मित्र पण मागे नाही.
पुरुषांनी हा चित्रपट खास करून बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुम्ही बायका भावनेच्या भरात काहीतरी बोलून बसता, आमची काय वाट लागते ते पूर्ण करता करता. पुरुषांना प्लीज हा पिक्चर भावा, सगळ्या पुरुषांना सांग जाऊन पिक्चर बघा आणि आपापल्या बायकोला आवर घाला.
आणि आता एक फायनल फक्त शेवटचा प्रश्न घेऊया, कारण पुढचा शो पण आहे.
एक लास्ट गिफ्ट आहे आपल्याकडे आता.
कोण मी घेऊ? सगळ्यांच्याच हात वर येणार आहे, इतका सोपा प्रश्न आहे. अं, डमडम डमरू वाजे हे जे गाणं, सॉरी डमडम डमरू वाजे हे जे गाणं आपण सगळ्यांनी बघितलं, त्याच्यामध्ये स्वप्नील सर आणि सचिन सर यांनी कुठल्या रंगाचा कुर्ता घातला होता? पिवळा, पिवळा, पिवळा. या या या, फोटो काढा आधी, ते इम्पॉर्टंट.
आम्ही पण उत्तर दिलं याचं.
चला तुम्ही
आम्ही पण उत्तर दिलं ह्याचं. आम्ही पण उत्तर दिलं ह्याचं पिवळा. आम्हाला पण भेटला पाहिजे.
सगळ्यांनी दोन मिनिटं जागेवरच बसा. अ, मी हेमल बद्दल बोलले, मी सुप्रिया मॅडम बद्दल बोलले, स्वप्नील सरांबद्दल थोडं बोलायचं राहिलं की क्रश का आहात तुम्ही सगळ्यांचे, तर चाइल्ड आर्टिस्ट म्हणून तुम्हाला श्रीकृष्ण या सिरियलमध्ये बघितलं होतं.
हो हो.
इतकी सुंदर म्हणजे अ, छबी होती सर तुमची. त्याच्यानंतर रामायण म्हणजे किती तशी कार्यक्रम, तशी सिरियल बनणं मुश्किल आहे मॅडम, तुम्ही मान्य कराल.
लवकुश. लवकुश.
त्याच्यामध्ये लवकुश मधले कुशची भूमिका सरांनी केलेली आहे.
कुशची, हा.
तिथपासून ते इथपर्यंतचा प्रवास म्हणजे अ, त्या चाइल्ड आर्टिस्ट पासून ते चॉकलेट हिरो,
कुशची भूमिका केली आणि सगळ्यांचे लव ते झाले.
एक्झॅक्टली बरोबर. सो ती चाइल्ड आर्टिस्ट ते चॉकलेट हिरो हा प्रवास सरांचा बघितलेला आहे आणि खूप आनंद होतोय की आज ही आणि ती पिढी दोन्ही एकत्र उभी आहे. खूप खूप धन्यवाद सर. आणि मी श्रुती बाविस्कर, मी मंत्राची संयोजिका, मी पंधरा वर्ष या क्षेत्रात आहे आणि या सगळे मी मंत्राचे मेंबर्स आहेत. आणि
Three cheers for me Mantra. Hip hip.
Hurray! Hurray! Hurray!
Thank you so much. आणि पुढचा पिक्चरही मी मंत्राबरोबर तुम्ही नक्की घेऊन याल. खूप खूप शुभेच्छा. पण कोणी जागेवर उठू नका, कारण ना
मोरया!
अजून सत्कार बाकी आहे आपला. कोणीच जागेवर उठू नका प्लीज.
त्यात आम्ही नाही येणार यार.
कोणीच उठणार नाहीये, कोणीच उठणार नाहीये. परत तुम्हाला बसवायला खूप वेळ लागणार.